बघा बिंजोरचे महत्वपूर्ण गाडी थोडा स्वाद पडण्यासाठी सज्ज आहे. समोरचे प्रेक्षक सावचित्त नामा. उजवीला सुंदर गाडी पडणारे मुंबईचा कोहिनूर पडणारे हरण्या, त्याच्यासोबत राममोहन जोशी मानेगावकर वादळे, तिथे देखील डावीला सुंदर गाडी पडणारे जितू शेठ मानेरकर व मुकुंद शेठ ठोंबरे येलकोणी भिवंडी खोनेगावकरांचा पबजी आणि त्याच्यासोबत यश सारसर खोपोलीकरांचा राणा आहे. आणि गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. चार बैल दोन ड्रायव्हर, बघा कसा धुरला उडतोय मैदानामध्ये. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोणाला बिंजोरच्या गुलालाचा मानकरी लक्ष द्या समोर गती आहे. समोरच्या प्रेक्षकांना विनंती, सावचित्त धामा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 आणि अखेर लढत झाली आणि निर्वाज वर्चस्व. आता जरा शर्तीमध्ये भावी साहेब धन्यवाद. यवन जोडी पाली बघा मैदानामध्ये. सध्या तरी बिंजोड खेळामध्ये या जोडीची चर्चा आहे. यसू सालसन खोपोलीकरांचा राणा आणि त्याच्यासोबत जितू शेठ मानेरकर, मुकुंद शेठ ठोंबरे खोनेगावकरांचा पबजी, बिंजोरच्या गुलालाचे मानकरी.